मोदींची गाठ एप्स्टीनचा कुठला तरी एजंट हे घालून देणार होता कोणाशी तरी आणि त्यामध्ये फक्त एक वाक्य की मोदी is on board. तर जे श्वास रोखून ठेवलेले होते काही जणांनी किंवा काही जणांनी देव पाण्यात घातले होते असं आपल्याला म्हणावं लागेल की भारतामध्ये काहीतरी मोठा राजकीय भूकंप घडेल, तर त्यांच्या स्वप्नांवर तर पाणी फिरलेलं आहे आजच्या घडीला, आत्ताच्या घडीला असं म्हणावं लागेल. भारताशी संबंध जोडून भारतामध्ये काहीतरी सत्ता पालट होईल अशा प्रकारचं एक खयाली पुलाव ज्याला म्हणता येईल तो भारतामध्ये पकवणं चालू होतं आणि त्यासाठी marathi माणूस पंतप्रधान होणार, मग तो हमें मालूम है जन्नत की हकीकत लेकिन दिल के खुश रखने को गालिब ये ख्याल अच्छा है. हा शेर तुम्ही कदाचित ऐकला असेल. हा शेर मला वारंवार गेले काही दिवस आठवतोय. त्याला कारण असं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्यांना अतिशय सन्मानाने ओळखलं जातं ते काही अशा पद्धतीचे राजकारणी नाही आहेत की जे उठतील आणि काहीतरी बोलायला लागतील. असे पृथ्वीराज चव्हाण मात्र गेले 15 दिवस ज्या पद्धतीचं बोलतायत त्यावरून हा शेर मला आठवत होता. त्याला कारण असं की ज्या एपस्टीन फाईल्सचा उल्लेख करून ते वारंवार 19 तारखेला प्रचंड मोठा राजकीय भूकंप होणार, देशाच्या पंतप्रधानांना राजीनामा द्यायला लावणार आणि त्यानंतर marathi माणूस जो आहे तो पंतप्रधानपदी विराजमान होणार वगैरे वगैरे अशा पद्धतीचं बोलत होते. त्याच्यासाठी ज्या एपस्टीन फाईलचा उल्लेख त्यांनी वारंवार केला त्याबद्दल आम्ही यापूर्वी व्हिडिओ केलेला आहे. पण कुठला तरी एक राजकीय घटना असेल जी परदेशामध्ये घडतीये, अमेरिकेत घडतीये, तिचा भारताशी कुठला तरी बादरायण संबंध लावायचा आणि मोदी सरकारवर टीका करायची, खास करून मोदींना राजीनामा द्यावा लागेल असं बोलायचं आणि एक संभ्रम निर्माण करून टाकायचा. एकदाच्या त्या फाईल्स उघडलेल्या आहेत. 19 डिसेंबर ही तारीख होती, ती कालची तारीख, म्हणजे काल भारताच्या रात्री आणि काल अमेरिकेच्या दिवशी अगदी शेवटच्या क्षणी अमेरिकन ज्याला डिपार्टमेंट ऑफ जस्टिस असं म्हणतात त्यांच्या वेबसाईटवर तुम्ही जर गेलात, ती वेबसाईट आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, तर त्यामध्ये असंख्य त्या ज्या फाईल्स आहेत त्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. मुळात जेफ्री एपस्टीन हा कोण होता, तर तो एक अतिशय धनाढ्य अशी व्यक्ती. तो असं म्हणतात की तो गुप्तहेर म्हणून डबल एजंट सारखे जे काम करत असतात तसा तो इस्रायलचा होता, US मध्ये होता आणि अनेक गोष्टींचे धागेदोरे जे आहेत ते या प्रकरणाशी जोडले गेलेले आहेत. मुळात आंतरराष्ट्रीय पातळीवर अशा प्रकारची मोठी षडयंत्र होणं ही बाब तशी काही नवीन नाहीये, पण एप्स्टीन आणि त्याची सहकारी मॅक्सवेल यांनी जो प्रकार सुरू केला, तर लोलिटा एक्सप्रेस नावाचं त्यांचं एक प्रायव्हेट विमान होतं, एक प्रायव्हेट बेट होतं आणि त्या ठिकाणी या सगळ्या ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बड्या नेत्यांना, मग ते उद्योगातले क्षेत्रातले असोत, राजकीय क्षेत्रातले असोत, क्रीडा क्षेत्रातले असोत, वैज्ञानिक क्षेत्रातले असोत, या सगळ्यांना कुठे ना कुठेतरी अल्पवयीन मुली पुरवण्याचं काम केलं जायचं. हा जेव्हा खटला उघड होत गेला, त्यावर यापूर्वीचा आमचा एक व्हिडिओ आहे, तो अवश्य बघा. त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते उघडकीस आलं आणि एप्स्टीनची एक अतिशय संशयास्पदरित्या त्याचा मृत्यू झाला, त्याची आत्महत्या होती असं म्हटलं जातं 10 ऑगस्ट 1919ला. परंतु त्यानंतर मॅक्सवेल ही जी त्याची सहकारी होती, जी या अल्पवयीन मुलींना हेरायची आणि त्या पुरवण्याचं काम करायची, ती 2021 पासून तुरुंगामध्ये आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्स्टीन फाईल्स आपण जाहीर करू असं आपल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या वेळी वारंवार सांगितलेलं होतं आणि अर्थातच त्यांच्या संसदेने दबाव आणल्यानंतर एप्स्टीन फाईल्स जाहीर करण्यासाठीचा कायदा जो आहे तो त्यांच्याकडे संमत करण्यात आला, जो ट्रान्सपरन्सी ऍक्ट ज्याला म्हणता येईल तो अमेरिकेच्या संसदेमध्ये एक संमत करण्यात आला आणि त्यानंतर 19 डिसेंबरची मुदत देण्यात आली होती. त्यावेळी त्यांना त्या फाईल्स या उघड करायच्या होत्या, म्हणजे त्या पब्लिक डोमेनमध्ये टाकायच्या होत्या. त्या फाईल्सचा काही भाग जो आहे तो आहे अर्थात 300 गिगाबाईट एवढा प्रचंड तो डाटा आहे, ज्याच्यामध्ये फोटोज आहेत, ईमेल्स आहेत आणि अशा असंख्य गोष्टी आहेत, काही व्हिडिओज आहेत, काही फुटेजेस आहेत, ते सगळे त्या वेबसाईटवर पाहायला मिळतात. त्या वेबसाईट खंगाळल्यानंतर काही चित्र, काही फोटो जे समोर आले त्यामध्ये बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प असे अनेक लोकांचे छायाचित्र आहेत, त्याच्यात मायकेल जॅक्सनचे आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचे त्यामध्ये छायाचित्र आपल्याला दिसून येतात. आणि हे सगळे कॉम्प्रोमाइजिंग पोझिशन मधले काही आहेत, तर काही हे साधे छायाचित्र आहेत. या सगळ्या प्रकारानंतर प्रचंड मोठा राजकीय भूकंप आंतरराष्ट्रीय पातळीवर होईल आणि त्याचा भारताशी संबंध जोडून भारतामध्ये काहीतरी सत्ता पालट होईल अशा प्रकारचं एक खयाली पुलाव ज्याला म्हणता येईल तो भारतामध्ये पकवणं चालू होतं. आणि त्यासाठी marathi माणूस पंतप्रधान होणार, मग तो कोण होणार, ज्याला म्हणतात ना एक विशफुल थिंकिंग, तर हवेमध्ये काहीतरी सोडून द्यायचं, काहीतरी बोलून टाकायचं आणि त्याचा संबंध जोडून आंतरराष्ट्रीय एखाद्या प्रकरणाशी संबंध जोडून आपल्या देशामध्ये काहीतरी घडेल, अघटित घडेल अशा प्रकारचं भाकीत पृथ्वीराज चव्हाण करत होते. आज सकाळी पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रकरणावर बोलताना अतिशय सावध पवित्रा घेतला. म्हणजे ज्या पद्धतीने ठामपणे ते बोलत होते ती पत्रकार परिषद सुद्धा तुम्ही आमच्या NavaRashtraवर अवश्य बघू शकता की त्यांनी कशा प्रकारे सावध पवित्रा घेतला. आणि मी असं म्हणालो नव्हतो, मी कोणाची नावं घेतली नव्हती. मग कोणाची नावं घेतली नव्हती तर पंतप्रधान पद धोक्यात आहे असं का म्हणत होते? दुसरा पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागेल असं का म्हणत होते? हे सगळे प्रश्न आहेत. पण जबाबदारीनी बोलणं आणि बोललेल्या प्रत्येक जे वाक्य असेल त्याची जबाबदारी घेणं हे फार कमी लोकांमध्ये असतं. ते राजकीय नेत्यांमध्ये कुठल्याच पक्षाच्या आहे असं आपल्याला मुळीच म्हणता येणार नाही. थोडक्यात मुद्दा असा की ज्या एपस्टीन फाईल्सची चर्चा गेले कित्येक दिवस होत होती आणि एक ज्याला म्हणता येईल ते धुमाकूळ सुरू होता सोशल मीडियावर, आंतरराष्ट्रीय पातळीवर. बाकीच्या देशांमध्ये काय चाललंय माहिती नाही, भारतात निश्चितच काही लोकांनी एक मोठा हवा ज्याला म्हणता येईल, ते तशी हवा निर्माण केलेली होती आणि त्यामध्ये आपल्या या सरकारला काहीतरी धोका व्हायला हवा किंवा होईल असं एक विशफुल थिंकिंग त्याच्यामध्ये दिसून येत होतं. अर्थात झालं काय तर 2014च्या ईमेल्सचा काही एक संदर्भ त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मोदींची गाठ एपस्टीनचा कुठला तरी एजंट हे घालून देणार होता कोणाशी तरी आणि त्यामध्ये फक्त एक वाक्य की मोदी is on board, म्हणजे त्यांची त्या भेटीला तयारी आहे अशा संदर्भातलं काहीतरी त्या ईमेलचा संदर्भ देऊन मग त्याचा संबंध असा जोडला जात होता की यामध्ये भयंकर काहीतरी बाहेर येणार आहे आणि त्यातून या सरकारला धोका पोचणार आहे. या फाईल्स आता उघड झालेल्या आहेत, त्यामुळे अगदी जाहीर आहे, खुलं आहे, सगळ्यांना कोणालाही जाऊन त्या बघता येतील, त्यामध्ये काय आहे ते पाहता येईल. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चॅनल्सवर त्याच्याबद्दलच्या बातम्या येत आहेत. आम्ही सुद्धा यापूर्वी या प्रकरणाबद्दलचं बरंच काही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जसं जसं पुढे जाईल तसं तुम्हाला सांगणार आहोतच. पण या घडीला असं जर म्हणायचं झालं तर जे श्वास रोखून ठेवलेले होते काही जणांनी किंवा काही जणांनी देव पाण्यात घातले होते असं आपल्याला म्हणावं लागेल की भारतामध्ये काहीतरी मोठा राजकीय भूकंप घडेल, तर त्यांच्या स्वप्नांवर तर पाणी फिरलेलं आहे आजच्या घडीला, आत्ताच्या घडीला असं म्हणावं लागेल. याला कारण असं की भारताचा संदर्भ ठोसपणे होईल असं काही त्यामध्ये अद्याप तरी आलेलं नाही. अर्थात एका मोठ्या उद्योजकाचं नाव त्यामध्ये आहे, एका क्रीडापटूचं नाव आहे असं म्हटलं जातं आणि 2 ते 3 खासदारांची नावं आहेत असं म्हटलं जातं. अर्थात ही नावं नसतील असं नव्हे.
जसजसं, कारण जसं मी सुरुवातीलाच म्हणत होते, जवळपास 300 जीबीचा एवढा मोठा तो डाटा आहे. त्या माहितीमधून काहीतरी खंगाळून बाहेर काढणं हे पण एक मोठं आव्हान असं असणार आहे आणि त्यामधून काय माहिती आली आहे हे दिसेलच. यावर जसं यापूर्वी गेले 15 दिवस एक प्रकारे चरवित चर्वण सुरू होतं, तसं यापुढेही राहील हे उघड आहे. पण ही जी कथा आहे ही कथा काय फक्त अमेरिकेची आहे का, किंवा हेरगिरीच्या विश्वामध्ये अशा प्रकारे दलाली, नंतर मोठ्या लोकांशी, बड्या धेंडांशी संबंध, त्यांच्याशी अशा पद्धतीचे एजंट म्हणून काम करणं, अशा व्यक्ती आपल्याला अनेक देशांमध्ये दिसून येतात ज्या सत्ताधाऱ्यांच्या, पॉवर सेंटरच्या, शक्तिशाली लोकांच्या अतिशय जवळ असतात आणि ह्या दलाली करत असताना सगळ्या प्रकारची दलाली होते आणि खास करून यामध्ये मुलींचा वापर होणं हे अतिशय गंभीर असं स्वरूपाचा गुन्हा आहे. तो अर्थातच तुम्ही जर त्या फाईल्स पाहिल्या तर काही फाईल्सवर तुम्हाला त्या ठिकाणी लपवलेलं दिसेल, ब्लॅक हे दिसेल. याला कारण असं की कुठल्याही देशाचा कायदा हा एकतर पीडितेची जी आयडेंटिटी असेल, तिची जी ओळख असेल ती लपवण्याची, म्हणजे ती उघड करण्याची परवानगी देत नाही. जसा तो कायदा भारतात आहे तसा तो अमेरिकेत सुद्धा आहे आणि त्यामुळे अर्थातच त्या मुलींची नावं आणि त्यांची ओळख गुप्त ठेवून जे काय जाहीर करता येईल ते एकदाच अमेरिकेच्या संसदेत जाहीर झालेलं आहे. आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जी नावं उघड झालेली आहेत त्यामध्ये अर्थातच बिल क्लिंटन यांचं नाव आहे. बिल क्लिंटन यांची बरीचशी प्रकरणं गाजलेली होती. याशिवाय मायकेल जॅक्सनचा तिथे फोटो आहे, बिल क्लिंटनचे अर्थातच फोटो आहेत, डोनाल्ड ट्रम्प यांचे सुद्धा छायाचित्र आहेत. अर्थात छायाचित्र असणं आणि थेट संबंध असणं या बऱ्याच गोष्टींबद्दल चर्चा नंतर होईल. याशिवाय काही खेळाडूंची आहेत, काही वैज्ञानिकांची आहेत, अशी सगळी एकदाची त्या एपस्टीन फाईलमधली जी प्रकरणं आहेत ती बाहेर आलेली आहेत आणि त्यांची माहिती जसजशी पुढे येईल तसतशी ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अर्थात या प्रकरणाला धरून भारतामध्ये जो काय गदारोळ चालू होता आणि ज्या प्रकारे खयाली पुलाव पकवणं चालू होतं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला निश्चित कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.